नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आंदोलनाला सुरुवात केली होती. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाला मोठं यश मिळालं. त्यांनी सरकारकडे काही मागण्या केल्या होत्या. त्यातील अनेक मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत, तर काही मागण्यांसाठी त्यांच्याकडे वेळ मागण्यात आला होता. या आंदोलनानंतर सरकारने राज्यात हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा GR काढला आहे. या मागणीसोबतच मनोज जरांगे पाटील यांनी सरकारकडे आणखी एक मोठी मागणी केली होती, ती म्हणजे सातारा गॅजेट लागू करण्यासंदर्भात. दरम्यान आता सातारा गॅजेट लागू करण्यासंदर्भात मोठी बातमी समोर येत आहे. सातारा गॅजेट लागू करण्यासंदर्भात सरकारी पातळीवर हालचालींना सुरुवात झाली आहे. सातारा गॅजेटचा अहवाल पुढच्या आठवड्यात उपसमितीसमोर सादर होणार आहे. एवढंच नाही तर मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुणे विभागाकडून हा अहवाल मागवला आहे. सातारा गॅजेटसाठी त्रिसदस्य समिती स्थापन केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान सातारा औंध गॅजेटचा फायदा हा पश्चिम महाराष्ट्रातील लोकांना होणार असून 13 ऑक्टोबर 1967 पूर्वीच्या कुणबी नोंदी सापडल्या तर त्यांना दाखला देण्यास हरकत नसल्याचं सरकारी पातळीवर मत असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता जरांगे पाटील यांची ही मागणी देखील लवकरच मान्य होण्याची शक्यता आहे. दरम्यान दुसरीकडे सरकारने हैदराबाद गॅजेटचा GR काढल्यामुळे आता ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. आज नागपुरात ओबीसी समाजाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये येत्या सोमवारी सरकारच्या या निर्णयाविरोधात नागपूर खंडपीठात याचिका दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच नागपुरात ओबीसी समाजाचा मोर्चा देखील निघणार आहे. मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण नको, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या अशी ओबीसी समाजाची मागणी आहे. त्यामुळे आता या GR विरोधात ओबीसी समाज न्यायालयात जाणार आहे. तिथे सरकार या GR संदर्भात आपली बाजू कशी मांडणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मराठा समाजासाठी ही सर्वात मोठी बातमी आहे. जरांगे पाटलांची सातारा गॅजेट ही मागणी देखील लवकरच पूर्ण होणार आहे. यामुळे मराठा समाजाला मोठ्या प्रमाणात फायदा देखील होणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.